रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणारे अपघाती मृत्यू हे मानवी हक्कांचे थेट उल्लंघन आहे. अशा प्रकरणांमध्ये पीडितांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी न्यायालय जलद गतीने कारवाई करेल, असे प्रतिपादन पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी केले. जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पुणे आणि जाधवर लॉ कॉलेज, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा चेंबर ऑफ कॉमर्स येथे जागर मानवी हक्काचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव न्यायाधीश रेवती देशपांडे, प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, निवृत्त प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आर. व्ही. जटाळे, निवृत्त लेफ्टनंट कर्नल श्रीश कुमार, जाधवर इन्स्टिट्यूटसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, मानवी हक्क संरक्षण संस्थेचे अध्यक्ष विकास कुचेकर आदी उपस्थित होते. न्यायाधीश रेवती देशपांडे म्हणाल्या, कोणतीही गरीब किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्ती पैशाअभावी न्यायापासून वंचित राहू नये, यासाठी पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सातत्याने प्रयत्नशील आहे. प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर म्हणाले, समाजसेवा हे असे कार्य आहे की ते अनेक संघटनांनी पुढाकार घेऊन करणे आवश्यक आहे. आपण करत असलेल्या कार्यातून इतरांनीही प्रेरणा घेऊन पुढे यावे, असे त्यांनी सांगितले. शार्दूल जाधवर म्हणाले, लोकांच्या हक्कांचे संरक्षण करण्याची जबाबदारी वकिलांची असते. मात्र वकिलांनी केवळ पैसे कमावण्याच्या मागे न लागता समाजाप्रती असलेले देणे विसरू नये. पैशाला बळी न पडता गरीब व शोषितांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा दिला पाहिजे.
नमस्कार. जागतिक मानवाधिकार दिन हा अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण जगभर, संपूर्ण देशामध्ये हा साजरा केला जातो. आजही आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा जास्त काळ झाला तरीसुद्धा मानवाधिकाराविषयी सर्वसामान्य माणसाला माहिती नसते. घटनेमध्ये सुद्धा मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला मानवाधिकाराबद्दलचं वर्णन मिळतं, परंतु ही समाजामध्ये वेगवेगळ्या घटकामध्ये जे काम करणाऱ्या वेगवेगळ्या NGOज आहेत, वेगवेगळे व्यक्ती आहेत, त्यांना पारितोषिकं या कार्यक्रमामध्ये दिली जातात. त्यांच्या कामाचा गुणगौरव केला जातो आणि ते जे काम करतायत त्याला प्रोत्साहन देण्याचं काम या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर येऊन करत असतात आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे.
किती मान्यवर असे काही?
काही न्यायाधीश आहेत, प्रकुलगुरू आहेत, आजी माजी IAS IPS officer आहेत, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत. कॉलेजची मुलं आलेली आहेत, लॉ कॉलेजची, त्यांनासुद्धा याचा चांगला फायदा या ठिकाणी होणार आहे. सर्वसामान्य जनतेमधील अनेक प्रतिनिधी आहेत, त्यांनाही याच्याबद्दल माहिती होते, जागरूकता होते आणि मानवाधिकार मानवाच्या फायद्यासाठी आहे, सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी आहे, हे याच्यामधून माहिती होतं. याला म्हणून महत्त्वाचं स्थान आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महेंद्र केशव महाजन, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश. आज मानवी हक्क दिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मानवी हक्क जागरण आणि जागृती आणि संरक्षण यासाठी अवेअरनेसचा हा कॅम्प आहे. मानवी हक्क आणि मूलभूत हक्क जे आपले मानवासाठी त्याच्या जन्मापासून किंवा त्याच्या गर्भारपणापासून तर त्याच्या मृत्यूपर्यंत आवश्यक असतात. मूलभूत हक्क जे आहेत ते आपल्या जीवनाशी रोजन रोज दैनंदिन जीवनाशी निगडीत असतात आणि त्याच्या अधिकारांचं जर हनन होत असेल तर त्या अधिकारांचं हनन जर झालेलं असेल तर त्याचे हित साधण्यासाठी अवेअरनेस करणं गरजेचं असतं. आपल्या खाण्यापासून, पिण्यापासून, आपली श्वास घेण्यापासून जे हक्क आपल्याला मिळालेले आहेत ते हक्क आपण कायदेशीर मार्गाने प्राप्त करणं आवश्यक असतं आणि त्यासाठी अवेअरनेस असणं आवश्यक असतं. आणि म्हणूनच हा आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, मानवी हक्क संरक्षण जागृती संस्था आणि जाधवर लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्देश एवढाच आहे की अशिक्षित नव्हे तर सुशिक्षित लोकांना सुद्धा आपले जे मूलभूत हक्क आहे, मानव अधिकार आहेत, त्यांचं अवेअरनेस व्हावं आणि त्यांनी आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी कायदेशीर मार्ग निवडावा याबाबत जनजागृती करण्याचा आमचा विचार आहे. धन्यवाद. झाला? ओके.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं आज आपण 10 डिसेंबरच्या रोजी जागतिक मानवाधिकार दिन हा कार्यक्रम साजरा करत आहोत. हा कार्यक्रम घेत असताना माझ्या मनामध्ये एकच भावना आहे, ती म्हणजे की या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या आवारामध्ये, कॅम्पसमध्ये जे शिकणारे जे विद्यार्थी आहेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा एक सर्वांगीण विकास हा झाला पाहिजे आणि त्यांचा विकास करून त्यांनी समाजासाठी काहीतरी त्यांचं देणं लागतं, याची भावना त्यांच्या मनामध्ये असणं हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती गरजेचं आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो की जाधवर college of law, advocate Shardulrao Sudhakarrao Jadhavar college of law या दोन्ही लॉ कॉलेजेसचे विद्यार्थी आज सकाळपासून पुण्यातल्या विविध भागांमध्ये, विविध चौकांमध्ये ड्रग्सच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी पथनाट्य साजरी करतायत. हे करत असताना मी त्या विद्यार्थ्यांना आज त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्रार्थना केलेली आहे की बाबा, तुम्ही अत्यंत मोठे वकील व्हा, तुमची नामवंत वकील झाल्यानंतर तुमची फीज वाढली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, परंतु किमान 25% आपण कोटा हे गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी आणि समाजामधील विविध घटकांना, त्याचबरोबर या सगळ्या लोकांना मदत करत असताना जी वाड्या वस्ती तांड्यांवरची जी आपली लोकं आहेत, या सगळ्या लोकांना फ्री लिगल एड आपल्याला कशा पद्धतीने देता येईल, यांना चांगल्या पद्धतीचं न्यायालयामध्ये मदत कशा पद्धतीने करता येईल, याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी असणार आहे. आज या जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं अजून एक आम्ही प्रण संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी घेतलेला आहे, तो म्हणजे की रस्त्यावरती असणारी जी आमची डोंबारी जात आहे, या जातीमध्ये असलेली जी मुलं आणि मुली आहेत यांचा संपूर्ण मोफत शिक्षणाचा खर्च देखील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी घेणार आहे. त्यांना लागणारा खुराक त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहे. परंतु जर आज आपण पाहिलं की साध्या एका दोरीवरनं संपूर्ण बॉडीचं बॅलेन्सिंग करणं, इलेस्टिक सारखी त्यांची बॉडी इतकी अत्यंत लवचिक आहे, या जर लोकांना खुराक मिळाला, या जर लोकांना चांगल्या पद्धतीनं जर आपण शिक्षण प्रोव्हाइड केलं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यांची करून घेतली, तर हे ऑलिम्पिकला त्या ठिकाणी जाऊ शकतात. आज हे दोन प्रण आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी या जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं आपण त्याच्यामध्ये ते केलेले आहे. आणि मी आपल्याही सगळ्या लोकांना ही जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतोच, परंतु आपण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की स्वतःच्या न्यायाचं रक्षण करत असताना दुसऱ्यांवरती जर सुद्धा अन्याय आणि अत्याचार होत असेल तर त्यांच्यासाठी देखील आपण त्याच्यामध्ये पुढे येणं, आपण त्यांच्यासाठी उभं राहणं हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती गरजेचं आहे.
मानवी हक्क संरक्षण जागृती या संस्थेच्या माध्यमातून हे पुरस्काराचं आज 11वं वर्ष आहे. गेली 11 वर्ष आम्ही समाजातल्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मानवाधिकार कार्यकर्त्यांना मानवाधिकार पुरस्कारांनी सन्मानित करून त्याच्या कार्याला अधिक स्फूर्तिबळ देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मुळात हा आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं समाजामध्ये मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही विविध विधी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना एकत्र करून मानव अधिकाराचा जागर निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रयत्नामध्ये आम्हाला विधी सेवा प्राधिकरण यांचं साह्य मोठ्या प्रमाणावरती लाभलं. स्वतः साहेबांनी आम्हाला इनिशिएटिव्ह घेऊन आम्हाला या कार्यक्रमामध्ये आम्ही जे आपल्याला आवश्यक असणारी सर्व मदत पुरवू असं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने आज विधी सेवा प्राधिकरणाचे मुख्य न्यायाधीश श्री महाजन साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. याचबरोबर ती निवृत्त न्यायाधीश जटाळे साहेब या ठिकाणी येणार आहेत. विधी सेवा प्राधिकरणाच्या सेक्रेटरी रेवती देशपांडे यांनी उपस्थिती लावलेली आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही काही संस्था ज्या खऱ्या अर्थानं मानवाधिकाराच्या दृष्टिकोनातून समाजात काम करत आहेत अशा संस्था शोधून त्यांना विशेष कार्य मानवाधिकार पुरस्कार देत आहोत. आणि ज्या व्यक्ती आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं व्यक्ती म्हणून समाजामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या संदर्भात मानवाधिकार पुरस्काराने सन्मानित करत आहोत.